जेव्हा स्वराज्य आरोग्य मोहीम सेवेचा जेव्हा बारकाईने अभ्यास करत होतो, जेव्हा एक अनेक अहवालातून असंही आढळलं आम्हाला, म्हणजे अनेक तज्ज्ञांशी बोलत असताना, अनेक संशोधनातून, अनेक निबंधनातून, अनेक जे आपण म्हणतो की रिसर्च असतात, त्यातूनही एक आढळलं की आज आपल्या महाराष्ट्रात महिलांच्या गरोदरपणामुळे ज्यांना ॲनेमिकची समस्या फार असल्याकारणाने बाळ कुपोषित किंवा बालमृत्यूचं प्रमाणही वाढतं. ॲनेमिक म्हणजे आपल्या रक्ताची हेमोग्लोबिनची पातळी कमी असणे किंवा हवा तसा ऑक्सिजन पुरवठा नसल्याकारणाने बाल कुपोषित जन्माला येऊ शकतं किंवा त्याच्यावर अनेक वाईट आरोग्याच्या समस्या निर्माण होऊ शकतात किंवा कधीकधी आपण बघतो की बाल जन्माला येतात ते मृत्युमुखी पडतात. तर मग आपला स्वराज्य आरोग्य मोहीम सेवेचा एक मुख्य प्रश्न हा सुद्धा असणार आहे की आपण महिला कुपोषित होऊ शकणार नाही आणि सगळे मुलं जे नव नवजात बाळ जन्माला येतील ते आरोग्य निरोगी असतील, यासाठी आपण काय उपाययोजना असू शकतो हे येत्या काही दिवसात आपण जाणून घेऊया. तोपर्यंत प्रत्येकजण काळजी घ्या. फार बिश परिस्थिती जरी बिकट असली तरी आपण सक्षम आहोत हे हाताळण्यासाठी. आपण सर्वांनी एकत्र येऊन हा सकारात्मक बदल नक्की घडवू आणि हा विश्वास मलाही आहे आणि आपण नक्कीच ते साध्य.